आज आपण या व्हिडिओमध्ये पांढरा भात कसा लावायचा ते पाहणार आहोत. आता आपण थोडेसे तांदूळ टाकून घेऊ वाटीभर. आता आपण हे धुवून घेणार आहोत. आपण हे तांदूळ आता दोन पाण्याने धुवून घेतले आहेत. आता आपण एक ग्लास पाणी टाकूया. पाणी टाकल्यानंतर आपण यात मीठ मिक्स करणार आहोत. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि हलवून घ्यायचं. त्याचं टोपण असं लावायचं, असं ठेवायचं आणि पलीकडून असं मागून प्रेस करायचं थोडंसं, म्हणजे पटकन लागून जाईल. तर प्रेस केल्यास प्रकारे टोपण लावायचं, असं इथं प्रेस करायचं आणि ह्याला फिरवायचं. मग काय करायचं, गॅस चालू करायचा आणि त्याच्यावर हे कुकर ठेवायचं. शिट्ट्या निघाल्यानंतर भात बघूया. हा आपला भात रेडी झालेला आहे. आता कुकर कसं काढायचं करून आपण बघूयात. आपला भात शिजला का ते झाले. आता भात कुकर काढलेला आहे. बघा, आपला भात शिजलेला आहे. रेडी असा भात, कुकरमधला पांढरा भात. आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.